कुर्ता दिसतोय आपल्याला. हे जे कुर्ते आहेत तसेच ही असायची त्या ती काठी बाबासाहेबांची आहे. त्या ठिकाणी हे जे बूट दिसत आहेत ते बूट आहेत. बाबासाहेबांचा कोट आहे. ते 15 ते 20 नोव्हेंबर 1956मध्ये नेपाळ नरेशांनी काठमांडू येथे जागतिक बौद्ध परिषद घेतली होती आणि त्यावेळी बुद्ध आणि कार्ल मार्क्स या विषयावर भाषण करताना बाबासाहेबांनी हा जोधपुरी कोट आणि पॅन्ट आणि टोपी घातली होती. आणि तसेच तुम्हा आम्हा साऱ्या वंचितांचे 9 कोटी लेकरांचे मायबाप असणारे आपले बाबासाहेब, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करता भाग्यविधाते बाबासाहेब, 1956 साली बाबासाहेबांनी अखेरचा श्वास घेतला तो हाच बेड आहे. याच बेडवर आपल्या बाबासाहेबांनी दिल्ली येथे त्यांचं महापरिनिर्वाण झालं आहे, तर तो हाच बेड आहे.
देशाविदेशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनेक स्मारके आहेत. भारतातील संख्या मात्र निश्चित अशी सांगता येत नाही, कारण दिवसेंदिवस स्मारकांची संख्या ही वाढताना आपल्याला दिसत आहे. तसेच आपल्या रमाई कन्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील आपण बाबासाहेबांच्या अनेक स्मारकांना भेट देऊन अभिवादन केलं आहे. असेच आज आपण आलो आहोत पुणे येथे असलेल्या Dr.Babasaheb Ambedkar Museum and Memorial म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय व स्मारक. म्हणजेच काय तर येथे स्मारकासोबतच बाबासाहेबांच्या वस्तूंचे संग्रहालय देखील आहे.
भीम नमो बुद्धाय, जय माता रमाई. रमाई कन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणेच आज आम्ही पाच बहिणी अशा ठिकाणी आलो आहोत. त्या ठिकाणाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम या ठिकाणी आलो आहोत. तर पुण्यामध्ये सेनापती बापट रोड या ठिकाणी सिम्बायोसिस कॉलेज या ठिकाणी. तर कुणालाही यायचं असल्यास पुणे स्टेशन किंवा स्वारगेटवरून अगदी सहज बस उपलब्ध आहेत आणि अगदी सहजपणे येता येतं सर्वांना. तर आज आपण आलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम आणि हे या ठिकाणी बाबासाहेबांच्या संबंधित असणाऱ्या सर्वच वस्तूंचा संग्रह इथं करून ठेवलेला आहे. सर्वांचं प्रेरणास्थान असणार आहे. तर आपणही वेळ न लावता सर्व बाबासाहेबांच्या सर्व वस्तू आहेत या ठिकाणी त्या पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत माझ्या मी. तर अशा आम्ही पाच जणी मिळून जसं आम्ही मागे वणंदला गेलो होतो तसं आज आम्ही इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक इथे ही जी प्रेरणाभूमी आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. त्या सर्व गोष्टी आपल्या स्मरणात ठेवून इथून प्रेरणा घेऊन दुसऱ्या ठिकाणी निघणार आहोत. तर जरा वेळ न लावता आपण या सर्व संग्रहालय आपण पाहणार आहोत. तर आता आपण चाललोय संग्रहालयात. इथून हे सुरुवात आहे. इथे म्युझियम आहे, ही प्रेरणाभूमी आहे.
आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं या ठिकाणी सर्वच वस्तू अशा जतन करून ठेवल्या आहेत, स्मरणामध्ये ठेवल्या आहेत आणि त्याचे इतकं छान प्रकारे संगोपन केलं जातं. हे जे हा बाहेरचा परिसर आहे, हा म्युझियमच्या बाहेरचा परिसर आपण पाहत आहोत. तर या ठिकाणी म्हणजे जे बाबासाहेबांच्या विचारांची, बाबासाहेबांच्या वस्तूंची, सर्व प्रत्येक गोष्टीची प्रेरणा घेण्यासाठी इथं मोठ्या संख्येने सर्व स्तरावरील सर्व विद्यार्थी. सर्वप्रथम आपल्याला तथागत बुद्धांची खूप छान अशी मूर्ती बघायला मिळते. ही बघा आपण, हे तथागत बुद्धांची अतिशय सुंदर अशी शांत मुद्रा असणारी ही मूर्ती आपण या ठिकाणी बघत आहोत. आता इथून आपण असेच जिथं बाबासाहेबांच्या वस्तूंचा संग्रह करून ठेवला आहे त्या ठिकाणी आपण म्हणजे म्युझियममध्ये आता आपण पोहोचत आहोत. तर चला आता आपण इथं निघालोय. बाबासाहेबांचं वस्तूंचं संग्रहालय आहे या ठिकाणी, स्मारक देखील आहे आणि हे पाहण्यासाठी आपण जात आहोत. इथं हा बाबांचा कुर्ता दिसतोय आपल्याला. इथे बाबासाहेबांच्या वापरातले हे जे कुर्ते आहेत, तसेच ती कोपऱ्यात दिसते ना ती काठी आहे. बाबासाहेबांची जी काठी असायची ती काठी बाबासाहेबांची आहे, बाबासाहेबांच्या हातातील ती काठी. तसेच या ठिकाणी हे जे बूट दिसत आहेत हे बाबासाहेबांचे बूट आहेत. ह्या बुटांचा जोड शिल्पकार वाघ यांना डॉक्टर माई साहेबांनी कुमरेज येथे डॉक्टर बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळा करण्याचं काम चालू असताना हा दिला होता. त्याचबरोबर हे बाबासाहेबांचा कोट आहे. ते 15 ते 20 नोव्हेंबर 1956मध्ये नेपाळ नरेशाने काठमांडू येथे जागतिक बौद्ध परिषद घेतली होती आणि त्यावेळी बुद्ध आणि कार्ल मार्क्स या विषयावर भाषण करताना बाबासाहेबांनी हा जोधपुरी कोट आणि पॅन्ट आणि टोपी घातली होती. आणि तसेच तुम्हा आम्हा साऱ्या वंचितांचे 9 कोटी लेकरांचे मायबाप असणारे आपले बाबासाहेब, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करता भाग्यविधाते बाबासाहेब, 1956 साली बाबासाहेबांनी अखेरचा श्वास घेतला तो हाच बेड आहे. याच बेडवर आपल्या बाबासाहेबांनी दिल्ली येथे त्यांचं महापरिनिर्वाण झालं आहे. तर तो हाच बेड आहे, इथेच तो बेड आहे. इथे आपण अभिवादन करूया, कारण शेवटचा श्वास इथेच या बाबासाहेबांनी या बेडवर घेतलेला आहे. असे आपले विश्वरत्न महामानव आपल्या सर्वांचे उद्धार करते आहेत. बाबासाहेबांच्या वापरातली कपडेसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. तिथे पाठीमागे बाबासाहेबांचा फोटो या पलंगावर शेवटचा श्वास घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे तर हे अशा प्रकारचे कुर्तासुद्धा बाबासाहेब आपले घालायचे. बाबासाहेबांच्या वापरात असणारे कपडे, तसेच त्याचबरोबर ह्या ज्या खुर्च्या आहेत, बाबासाहेब आराम करायचे, याच खुर्च्यांवर बाबासाहेब आराम करत असायचे. ह्या आराम खुर्च्या आहेत बाबासाहेबांच्या, इतक्या सुंदर स्वतः बाबासाहेबांनी बनवून घेतलेल्या ह्या खुर्च्या. आणि तसेच बाबासाहेब जेव्हा परदेशात असायचे तेव्हा परदेशात असताना अशा प्रकारच्या ह्या ज्या ट्रंक्स दिसत आहेत, म्हणजे ह्या बॅगा दिसत, पेट्या आहेत, ह्या बॅगा अशा सदरच्या बॅगा भरलेल्या दिसत आहेत. तर अशा प्रकारच्या बॅगा बाबासाहेब वापरायचे. आणि हे बघा, ते व्हायोलिन बाबासाहेब वापरायचे, तिथं ते भिंतीला लावलेलं आहे, ते काचेवरती ठेवलेलं व्हायोलिन आहे. तर हे सर्व बाबासाहेबांच्या वापरात असणारी ही वस्तू आहेत. बाबासाहेबांचा तो पॅरामीटर आहे. या ठिकाणी बाबासाहेबांची पुस्तके आहेत. प्रत्येक ठिकाणी बाबासाहेबांच्या पुस्तकांचं कपाट भरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे या ठिकाणी. तर आता आपण वरच्या मजल्यावरती जाऊन बाबासाहेबांच्या अनेक इतर असणाऱ्या संग्रहाचा आढावा घेणार आहोत. हां, आता आपण वरती चाललोय, वरच्या बघा, चला आपण तर चला आता आपण वरती जाऊया. बाबासाहेब म्हणतात, माझ्या आया बहिणींना सुधारणेचं पहिलं पाऊल तुमचं पडू द्या, शिक्षणापेक्षा चरित्र महत्त्वाचे असे बाबासाहेब सांगतात. आणि म्हणून हे बघा, इथे आल्याबरोबर या वरच्या मजल्यावर येताना आपल्याला बाबासाहेबांच्या नित्य नियमित पूजेमध्ये असणारी ही जी तर इथं बाबासाहेबांच्या नित्यपूजेमध्ये असणारी ही भगवान बुद्धांची मूर्ती आहे ना, भगवान बुद्धांची ही मूर्ती आहे, नित्यपूजेमध्ये येणारी भगवान बुद्धांची मूर्ती. आणि हा बाबांचा आपल्या अस्थिकलश आहे. तर इथं देखील आपण अभिवादन करूया. तर इथं हा अस्थिकलश आहे. आता तर इथं हा अस्थिकलश आहे. आता तू करा अभिवादन. तर हा अस्थिकलश आहे. तर या मूर्तीची बाबा पूजा करायचे. बाबांच्या नित्य नियमित पूजेमध्ये असणारी भगवान बुद्धांची मूर्ती आहे. ही आता आपण बघितले आहोत. तर आता पुढील वस्तूंचा संग्रह आपण पाहायला चाललो आहोत. तर चला आपण जाऊया. तर आता वरच्या मजल्यावर आलो आहे. बाबासाहेबांच्या बाबतीत अजून माहिती घेण्यासाठी आपण इथं आलो आहोत.
तर आम्ही पण बहिणी बहिणी इथं आलो आहोत बघायला. इथं बाबासाहेबांच्या माहितीमध्ये असणारे संपूर्ण संपूर्ण माहिती या ठिकाणी बाबासाहेबांचं इथे हे दिसतंय. बाबासाहेबांच्या शाळेचं, सातारा येथील शाळेच्या बद्दलची इथं माहिती दिलेली आहे. प्रतापसिंह हायस्कूलची. हा चहाच्या बाबासाहेबांचे चहा पिण्याचे आणि हे चहाच्या किटले आहेत. हे बाबासाहेबांचे अतिशय सुंदर असे बाबासाहेबांचे वेगवेगळ्या कालावधीमधले हे दुर्मिळ फोटो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर कृत्रिम श्वासोश्वासासाठी कैवल्यधाम येथून आणलेल्या ह्या नळ्या आहेत बाबासाहेबांच्या. बापरे, एवढी बाबासाहेबांना इतका त्रास होत असताना सुद्धा बाबासाहेबांनी आपल्यासाठी किती कष्ट घेतले यावरून दिसून येत आहे. स्वतः बाबासाहेबांनी स्वतःच्या तब्येतीसाठी ह्या अशा गोष्टी आणून ठेवल्या आहेत. बघा या ठिकाणी बाबासाहेब यांचा वेगवेगळ्या स्वरूपातील बाबासाहेबांचे हे जे फोटो पाहायला मिळतात. हे मेणबत्तीचं घर, बाबासाहेबांचं कॅन्डल स्टँड होतं. चांदीच्या फ्रेमचा चष्मा हा बाबासाहेबांचा. असे सर्वच बाबासाहेबांची प्रत्येक वस्तू ही अतिशय महत्त्वाची आणि ब्रँडेड असायची. बाबासाहेबांना हलक्या दर्जाचं कधीच कोणतीच वस्तू बाबासाहेबांच्याकडे नसायची आणि तसाच संदेश त्यांनी आपल्या समाजालाही दिला. कुठल्याही स्वतःचा स्वाभिमान गमवू नका, अभिमानाने राहा, चार घास कमी खा पण स्वच्छतेने जगा, स्वच्छता बाळगा. तर हे अशा प्रकारे इथं या ठिकाणी बाबासाहेबांचा संग्रह दिसतोय. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या बाबासाहेबांच्या पेट्या दिसत आहेत. या संग्रहामध्ये संपूर्ण बाबासाहेबांशी संबंधित असणारं हे साहित्य आहे. तर इथे बाबासाहेबांचा हा अतिशय सुंदर असणारा फोटो आहे. तर आपल्या रमाईंचा सुद्धा, आपले त्यागमूर्ती माता रमाई यांचा सुद्धा इथे आपल्याला फोटो बघायला मिळतोय. किती सुंदर आणि तेजस्वी असणारे निरागस शांत चेहऱ्याची इथं माता रमाई करुणामूर्ती आपल्याला इथं दिसत आहे. या ठिकाणी परत बाबासाहेब दिसत आहेत आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत. इथे बाबासाहेबांचा अतिशय सुंदर असणारा फोटो आहे. हे बाबासाहेबांचे सगळे फोटो हे. ही बुद्धांची मूर्ती अतिशय सुंदर असणारी ही बुद्धांची मूर्ती आहे. बाबासाहेब. तर या चित्रामध्ये बाबासाहेब दिसत आहेत. एक आदर्श शिक्षण संस्था स्थापन करून तिच्याद्वारे दलित मागासलेल्या आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणाला वंचित असलेल्या उच्च विद्यार्थ्यांना शिक्षणाचा लाभ घेता यावा म्हणून 7 जुलै 1945 रोजी डॉक्टर बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आणि ते हे चित्र आपल्याला दिसत आहे. भारत सरकारकडून 3 लक्ष रुपयांचे देणगी आणि 3 लक्ष रुपयांचे कर्ज घेऊन त्यांनी महाविद्यालय सुरू केलं होतं. त्यावेळेस कामास सुरुवात केली आणि 20 जूनला त्यांनी पहिलं महाविद्यालय सुरू केलं आणि या महाविद्यालयाला गौतम बुद्धांचे म्हणजेच सिद्धार्थ कॉलेज हे नाव दिलं होतं. आणि अगदीच कमी वेळामध्ये ह्या महाविद्यालयामध्ये 1963 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. त्यामध्ये अस्पृश्य वर्गाचे 60 विद्यार्थी होते आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे एकूण 7. अशा प्रकारे इथं भारतीय घटना सादर केलेला फोटो दिसत आहे बाबासाहेबांनी. तसेच हे संपूर्ण बाबासाहेबांच्या प्रवासाचे साहित्य आहे. हे बघा, बाबासाहेबांच्या प्रवासादरम्यान लागणारे जे जे साहित्य आहे ते इथं या काचेच्या पेटीमध्ये अतिशय सुरक्षितरित्या जतन करून ठेवलेलं हे साहित्य आहे. बघा, हे पहा, तर इथे अतिशय दुर्मिळ आणि महत्त्वाची माहिती आहे इथून खरं तर. आणि बघा, बाबासाहेबांचे फोटो आहे. टाय बॉक्स, हा बाबासाहेबांचा टाय बॉक्स आहे. ते बाबासाहेबांची टाय या बॉक्समध्ये बाबासाहेबांची टाय असायची. तसेच बाबासाहेबांच्या घरगुती वापरातील ही भांडी आहेत सर्व. हे बघा, किती सुरक्षितरित्या हे जतन करून ठेवलेलं आहे हे म्युझियम. हे काटे आहेत. तसेच या ठिकाणी बाबासाहेबांना कोलंबिया विद्यापीठातर्फे डॉक्टर बाबासाहेबांना डॉक्टर ऑफ लॉची ही पदवी प्रदान झालेला आहे. इथं हा फोटो दिसतोय. तसेच त्याचबरोबर तिथं दुर्मिळ असणारी अशी ही माहितीसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच तिथे काठमांडू परिषद या ठिकाणचा फोटो आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इथे नागपूरचे धर्मांतर, त्याचबरोबर तिथे धर्मांतर केल्यानंतर नागपूरच्या सभेत बोलत असणार इथं बाबासाहेबांचा फोटो आहे. आणि सर्वात शेवटी म्हणजे 6 डिसेंबर 1956 रोजी झोपेतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जग सोडलं, हे जग सोडून गेले. आणि तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या लाखो अनुयायांच्यासह धम्मचक्र परिवर्तन करून धम्मक्रांती व समाजक्रांतीचे चक्र फिरवले. त्यानंतर ढासळलेल्या शरीर प्रकृतीने त्यांना साथ दिली नाही आणि 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे 26 अलीपूर रोड या निवासस्थानी झोपेतच ते जग सोडून गेले. त्यावेळी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन घेतलेलं आपल्याला या ठिकाणी ते दृश्य बघायला, ह्या छायाचित्रात बघायला मिळत आहे. त्यांच्याबरोबर सोहन शास्त्री आणि नानकचंद रतू दिसत आहेत. एंट्री होताच संपूर्ण परिपाठ इथं बाजूला संपूर्ण बाबासाहेबांच्या कारकिर्दीत, बाबासाहेबांच्या सहवासात संपर्कात असणारी सर्व ते सहकारी बाबासाहेबांच्या बरोबर असणारे हे इथं सर्व त्यांच्या कार्यकालाचा परिचय देणारे हे सर्व संपूर्ण फोटो आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. तर हे बघा आपण बाबासाहेबांची इथे फोटो, संत गाडगे महाराज. खूप छान असं हे म्युझियम आहे. इथं आल्यावर सर्वांनाच प्रेरणा मिळत असते आणि आपलं रमाई कन्या चॅनल हे अशाच प्रकारची प्रेरणा देण्याचं काम सातत्याने करत असतं. जिथे जिथे बाबासाहेबांचा सहवास लाभला आहे, संपर्क लाभला आहे, पदस्पर्श झाला आहे, अशा प्रत्येक ठिकाणी आपण पोचत असतो आणि तेथील त्या वास्तूचं अभिवादन करून प्रेरणा घेऊन आपण जात असतो. त्यासाठी आज आपण आलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम. इथं आता हा आपण स्टडी रूममध्ये चाललो आहे, म्युझियममध्ये असणारा. हे बघा समोरच इतकं छान स्वरूपात बाबासाहेबांचं बसलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. चेहऱ्यावर हास्य असणारा हा बाबासाहेबांचा स्टॅच्यू आहे. इथं सर हे दोन्ही साईडला बाबासाहेबांच्या कार्याची ओळख पटवून देणारे, महान कार्याची ओळख पटवून देणारे हे जे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर बाबासाहेबांचं इथं संपूर्ण माहितीसुद्धा दिली आहे. आपण सर्वांनी अवश्य या, इथे फार मोठी महत्त्वाची अशी माहिती प्रत्येक ठिकाणी बाबासाहेबांचं संपूर्ण जीवन चरित्र या फोटोबरोबर त्यांची माहितीसुद्धा खाली दिलेली आहे. फोटो नाही, स्टॅच्यू आहे बाबांचा. तर इथं निश्चितच आपण नतमस्तक व्हावे सर्वांनी. इथं बाबासाहेबांच्या मागे पुस्तकांची मस्त लायब्ररी दिसते. जसे बाबासाहेब अभ्यास करत बसलेले आहेत, हातात पेन दिसतोय बाबासाहेबांच्या, हाताच पुढे पुस्तक दिसत आहे. आणि अतिशय सुंदर असं इथं आल्यावरती खूप प्रेरणा मिळाल्याचा हे होतोय, ऊर्जा मिळते इथे येऊन. बाबांच्याकडे बघून खरोखरच एक प्रकारची ऊर्जा मिळाल्यासारखं वाटतंय. बघा आपण सर्वांनीच बघूया इथे. तर आपण अभिवादन करूया इथे. तर इथे इतकं सुंदर असं तेजस्वी स्वरूपाचे आपल्याला बाबासाहेब, त्यांच्याकडे बघताच प्रेरणा मिळणारे असे बाबासाहेब आपल्याला बघायला मिळत आहे. तर ह्यांना आम्ही अभिवादन केलं. तर आता आपण या ठिकाणी बाबासाहेबांचा हा स्टॅच्यू बघितला आहे आणि ज्या खुर्चीवर बाबासाहेब बसलेले आहेत तर ही तीच खुर्ची आहे की ज्या खुर्चीवर बसून बाबासाहेबांनी आपल्या देशाची घटना लिहिली, संविधान लिहिलं, ही तीच खुर्ची आहे. तर आपण ही खुर्ची बघू शकता. त्यांच्या हातात, त्यांच्या पुढे वही आहे, त्याच्या पुढे पेन आहे आणि बसलेले आहेत. तर हीच ती खुर्ची आहे. आपण आज जाऊ शकत नाही कारण तिला अतिशय सुरक्षितरित्या जतन करून ठेवलेले आहे, पण आपण बाहेरून असं व्यवस्थित आपण अभिवादन करू शकतो बाबांना, बाबांच्या संपूर्ण वस्तूंना. तर हे अशा प्रकारे इथं बाबासाहेबांचा आणि त्यांच्या त्या पुस्तकांचा संग्रह केलेला आहे, तो सुद्धा अतिशय सुरक्षितरित्या जतन करून ठेवलेला आहे, आपण पाहत आहोत. तर आत्ताच आपण बघितलं या ठिकाणी बाबासाहेबांचं असा पुतळा इतका सुंदर आणि जसे काय बाबासाहेब बसलेत असं आपल्याला भासतंय. तर हे बाबासाहेबांच्याकडे बघून इतकी प्रेरणा मिळते आणि बाबासाहेब बसलेली जी ही खुर्ची आहे ती हीच खुर्ची आहे जिथं आपल्या संपूर्ण देशाची घटना लिहिलेली आहे, याच खुर्चीवर बसून. तर निश्चितच इथं सर्वांनी या, इथे येण्यासाठी काही जास्त हे लागत नाही, कष्ट पडत नाहीत. तुम्ही पुण्याला किंवा स्वारगेटला आला तर सहजच बस उपलब्ध आहेत. सेनापती रोडला आहे, सिम्बायोसिस कॉलेज जवळच असणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम आहे. तर आता आपण बाबासाहेबांच्या जिथं बाबासाहेबांच्या वस्तू आहेत, त्या संग्रहालयामध्ये आलो आहोत. तर या ठिकाणी आपण जिथं आलो आहोत तर इथे पहा, इथं बाबासाहेबांची जी ही भांडी आहेत, चमचे, काटे, बाबासाहेबांना त्यावेळी सर्व कसं व्यवस्थित लागत असायचं आणि म्हणून हे बघा त्यांची व्यवस्थित भांडे, त्याच्यामुळे त्यांचंही त्यावेळेसचं हे चालू असणार आहे, इथून याच्यातून ते गरम करायचे. तसेच बाबासाहेबांना ह्या ज्या चाकाच्या आपल्याला चार खुर्च्या दिसत आहेत, पाच आहेत पण इथं तीन दिसत आहेत, पण ह्या ज्या खुर्च्या आहेत ना ते बाबासाहेबांना आजारी वगैरे असायचे, त्यांना ह्या सर्व व्यापामधून उच्च रक्तदाबाचा, मधुमेहाचा वगैरे त्रास असायचा आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांना पटकन कोणती गोष्ट घेण्यासाठी उठता येत नसे आणि त्यासाठी ह्या चाकाच्या खुर्च्या आपण या ठिकाणी पाहत आहोत. या चाकाच्या खुर्च्या आहेत बघा इथं दिसत आहेत. आणि तसेच ही घरगुती हे टेबलावर दिसणारी घरगुती वापराची भांडी आहेत, पण किती व्यवस्थित. त्याच्यामुळे त्यांना तिकडच्या परिस्थितीची जास्त हे होते आणि म्हणून त्यासाठी त्यांना जेवणसुद्धा गरम लागायचं म्हणून त्यांनी विजेवर चालणारी हॉट प्लेटसुद्धा बसवून घेतली होती, कारण प्रत्येक पदार्थ त्यांना गरम करूनच लागायचा. त्याच्यामुळं त्याचबरोबर त्यांचं पाश्चिमात्य वातावरणात त्यांचं तारुण्य गेल्यामुळं त्यांच्या मनावर ह्या सुव्यवस्थितपणाच्या गोष्टी अतिशय बिंबवल्या गेल्या होत्या. तर आपण या ठिकाणी बघत आहोत, हे परत त्यांच्या घरगुती वापराची आपण भांडी बघतोय बाबासाहेबांचे आणि तसेच हे पितळेची काही भांडी आहेत हे पाहतोय आपण बघा. हो का, तर ओके, हे तर हे हा ड्रेसिंग टेबल आहे. तर ही तर जी छत्री आपल्याला पाहायला मिळत आहे, ही जी छत्री आहे तर असतं.
तर या ठिकाणी जी छत्री आपल्याला दिसत आहे ती बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रंगून या ठिकाणी गेले होते तेव्हा त्यांना तिथे त्या ठिकाणी ही भेट मिळालेली ही छत्री आहे. अतिशय सुंदर छत्री आहे बघा त्या देशामध्ये आणि ही आज जशीच्या तशी जतन करून ठेवलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसेच बाबासाहेबांच्या बऱ्याच वस्तू या ठिकाणी सामावलेल्या आहेत. तर हा सुद्धा एकदम लक्षवेधी असा ऊर्जा देणारा असा हा पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. इथे सुद्धा बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक होताना झाल्याशिवाय माणूस राहत नाही. अतिशय प्रेरणा देणारा हा त्यांचा स्टॅच्यू आहे. तर आता इकडच्या बाजूला आपण जात आहोत. तर या बाजूला आता आपण आलो आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि संग्रहालय पाहिले. इथून जाताना बाबासाहेबांनी पेटवलेली चैतन्याची ज्योत मी माझ्या मनात घेऊन जात आहे. जय भीम. तर अशा प्रकारे आपण हे जे म्युझियम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण वस्तूंचा संग्रह साठा करून ठेवलेला, जतन करून ठेवलेलं हे जे म्युझियम आहे ते अतिशय आपण जवळून इथं येऊन पाहिलेलं आहे. खूप सुंदर अशा वस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत. बाबासाहेबांचा इथं बेड आहे जिथं बाबासाहेबांचं परिनिर्वाण झालं. बाबासाहेबांची खुर्ची आहे जिथे बाबासाहेबांनी घटना लिहिली. बाबासाहेब ज्या खुर्च्यांवर आराम करायचे, जे बूट वापरलेत बाबासाहेबांनी, जे कुर्ते वापरलेत, जे भांडी वापरलेत, अशा अनेक अत्यंत विविध वस्तू आहेत बाबासाहेबांना भेटवस्तू मिळाल्या आहेत, त्यासुद्धा आपण संपूर्ण पाहिल्या आहेत. तर अतिशय प्रेरणादायी असणारं हे जे म्युझियम आहे इथं आल्यावर खरोखरच एक ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि हेच घेऊन जाण्यासाठी ह्या संपूर्ण गोष्टी बघितल्या तर आपल्याला संपूर्ण बाबासाहेबांचं कार्य आणि बाबासाहेबांचा संघर्ष संपूर्ण डोळ्यासमोर येतो. आणि म्हणूनच हे जाणून घेण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी खरोखर या म्युझियमला भेट द्या आणि अतिशय सुंदर अशी माहिती, दुर्मिळ माहिती आहे, ही माहितीसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर एक नव्याने ऊर्जा घेऊन तुम्ही इथून घेऊन, म्हणजे कोणी इथं आल्यावर खाली हात जाऊ शकत नाही. तर खरोखर इथं सर्वांनी या आणि सर्वांनी बघावं असं मी आपणास विनंती करत आहे आणि सर्वांनी या ठिकाणी या. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई. तर आज आम्ही या ठिकाणी येऊन खरोखरच समाधानी झालो. खूप प्रसन्न वाटते.
हो, खूप प्रसन्न वाटतंय, आनंद वाटतोय.
माझ्याबरोबर माझ्या बहिणीसुद्धा आल्या. आता ही माझी बहीण काय सांगते बघूया. कसं वाटलं बाय तुला इथे येऊन?
हे हे सगळं बघून डोळ्यातनं पाणी येतंय. असं वाटतंय की खरंच, पण खरंच खूप खूप चांगलं आहे आणि मस्त असं वाटतं. प्रत्यक्षात जेव्हा ती त्यांचा स्टॅच्यू बघितला तेव्हा मला असं वाटलं की प्रत्यक्षात माझ्या बाबासाहेब तिथं बसलेले आहेत. पण ती स्टॅच्यू बघून समाधान वाटले, बरं वाटलं, आनंद झाला. काय खूप खूप वाईट वाटलं, पण मन भरून पण तेवढंच आलं, आनंद पण वाटला.
बाबासाहेब जसे समोर मूर्तिमंत उदाहरण बघितलं तर हे आमचे दुसऱ्या काय हिला काय वाटते आपण बघूया. आता तुला कसं वाटलं इथं येऊन?
मला खूप बरं वाटले. मला असं वाटलं जी नशिबात आपल्या घडायचं ते घडलं माझ्या बहिणीमुळं, फक्त तुझ्यामुळं घडलं. खूप तुझा आभार आहे, धन्यवाद करते तुला, कारण तुझ्यामुळं आम्हाला जिथे जिथे बाबासाहेबांचे जिथे जिथे जाणं, जिथे जिथे जे होतं बाबासाहेबांचा संवाद ते ते आम्हाला दाखवलंच. खूप आम्हाला आनंद होतोय, तुझ्यामुळे आम्हाला बघायला भेटतंय. प्रत्येक ठिकाणी तू आम्हाला नेतीच, खूप तुझं आम्हाला इतकी बरं वाटतं. अशी बहीण खरं सगळ्याला असावी. माझ्या बाबासाहेबांना तर बघून इतकं सुंदर वाटतं की अक्षरशः तेच आहेत, तेच आहेत असं आम्हाला वाटतंय. आणि ही किती आमचं नशीब आहे, फक्त बाबासाहेब नाही तर पण सगळं त्यांचं वस्तू सगळे अभ्यास ही सगळा बघायला भेटला आणि लय खूप वाटलं. असं वाटतं आता इथनं हलू नाही, पण वेळ पण तशी संपती आपली, आपण पण उशिरानं आलो. खरं तुझं धन्यवाद तुला करते, तुझ्यामुळं खूप आम्हाला बघायला भेटते.
बाबासाहेबांचे जे वस्तूंचा संग्रह बघून किती भावूक झाली, तिच्याही मन भरून आले, डोळे भरून आले. आता ही माझी दुसरी ताई आहे, माझी मोठी बहीण आहे. हिला काय वाटतंय आपण विचारू. ताई, तुला कसं वाटलं इथे येऊन?
मला छान वाटलं, आनंद झाला, मला आनंद झाला. आणि मला बघायला मिळणारच नव्हतं, पण माझ्या बहिणीमुळे हे मला बघायला मिळते, हे माझं मी सौभाग्य समजते. आणि मला इतका आनंद झाला की माझ्या पोटात भाव आला असा झाला आहे. आणि अनेक माझ्या बाबांची जिथे जिथे स्थान असतील तिथे पोचावं अशी माझी इच्छा आहे.
म्हणजे जिथे जिथे बाबांच्या आठवणी असतील, जिथे काही वस्तू असतील
हां, तिथे मला पोचावं अशी माझी इच्छा आहे. ती जर पुरी झाली तर मी लेख, हां, ही माझी इच्छा ही.
आणि मी नक्की तुम्हाला घेऊन जाणार. आपण जायचं, बाबांच्या तिथे तिथे आठवणी साठवल्या.
हो, जिथं जाईल तिथं.
अजून काय वाटलं बाबासाहेबांच्या बद्दल?
बाबासाहेबांच्याबद्दल जितकं बोलेल तितकं कमीच आहे. आणि मी अडाणी असल्यामुळे मला ते बोलता बी येत नाही, त्यामुळे मी माझ्या
तरी तुझ्या भावना आम्हाला पोचतायत. तुला काय वाटतंय तुझा चेहरा सांगतोय, मग त्यामुळे खूप छान वाटतंय.
हां, तेच की. हां, हो,
आता आपल्या ताईशी बोलणं झालं. आता माझी दुसरी बहीण, आज आम्ही 5 बहिणी इथं आलो आहोत नेहमीप्रमाणे.
हां,
आता माझी दुसऱ्या बहिणीशी आपण बोलणार आहोत, ती काय म्हणते, तिची काय प्रतिक्रिया आपण बघूया.
हां.
आता माझ्या ताई पण बोलल्या. आता दुसरी माझी बहीण, ही माझी माई आहे, माझी बहीण आहे. आम्ही आता हिची काय प्रतिक्रिया आहे इथं आल्यानंतर, तिला कसं वाटलं हे बघून? तर माई, तुला कसं वाटतंय?
प्रथम जय भीम.
जय भीम.
आणि कसं वाटतंय हे मी स्वतःला भाग्यवान समजते की खरोखर बाबासाहेबांसारखे म्हणजे की एवढे आम्हाला आदरस्तंभ आमचे बाबासाहेब, इतकं त्यांचं जर सांगायचं म्हटलं तर रात्रंदिवस कमी पडणार आहेत. पण इथं येऊन खूप आम्हाला एवढं छान वाटतंय आणि बघून त्यांचे फोटो अक्षरशः डोळे भरून येत होते, हृदय भरून येत होतं की किती हे महान कार्य बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि एवढं म्हणजे हे सर्व फिरून आम्हाला एवढा आनंद झाला आहे की खरोखर ही घेण्यासारखी ही क्रांती भूमी आहे. आणि इथे आम्हाला आणलं ती माझी बहीण सुनीता, हिचेच खरं म्हटलं तर, कारण आम्हा सर्व बहिणींना इथे आम्हाला तिने घेऊन आली फिरायला, तर तिचेही आभार आणि सर्वांना जय भीम.
तर आत्ताच आम्ही इथं सिम्बायोसिस कॉलेजच्या शेजारी असणारं डॉ.बाबासाहेब आंबेडकर म्युझियम या ठिकाणी बाबासाहेबांच्या संग्रहालय, वस्तूंचं संग्रहालय आहे आणि ते पाहण्यासाठी आम्ही इथं आलो. तर खरंच वस्तू बघून इतक्या भावूक झाल्या माझ्या बहिणी. माझ्या बहिणीने अशी प्रतिक्रिया दिली, माझे डोळे भरून आले, मलाही खरोखर मन भरून आणि मलाही अभिमान वाटला की मी माझ्या बहिणींना या ठिकाणी घेऊन आले, कारण त्या इतक्या खुश झाल्यात की मी त्यांना एवढं खुश कधी बघितलं नव्हतं. अत्यंत खुश झालेल्या अशा बहिणी आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्या नातेवाईकांना, कुटुंबांना, बहिणींना घेऊन खरोखर अशा ह्या प्रेरणादायी ठिकाणी नक्कीच भेट द्यायला येत जा आणि इथं येऊन खरोखरच एक नवीन प्रकारची ऊर्जा आणि प्रोत्साहन मिळतं, ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते. तर तुम्ही येत चला. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई. तर अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी डॉ.बाबासाहेब आंबेडकर म्युझियम बघितलं आणि बघून झालं. अतिशय सुंदर असं ते म्युझियम होतं. तेथीलच प्रेरणा घेऊन आम्ही आज ऊर्जा घेऊन सर्वजण आम्ही परत परतीच्या प्रवासाला निघालो. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई.
सुनीता आमची बहीण लाखात एक.